सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता ट्रुथ डेअरच्या खेळामध्ये तन्वीच्या म्हणजे प्रियाच्या पायावर तुळशीपत्र नसल्याचे जेव्हा चैतन्य हा अर्जुनला सांगतो, त्याच वेळेस प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य अर्जुन आणि चैतन्यला समजलेले असते. तेव्हा आता चैतन्यने गॅरंटी सगट प्रियाच्या पायावर तुळशीपत्र नाहीये हे सांगताच आता अर्जुन प्रियाचे पितळ उघडे करण्यासाठी डायरेक्ट आता पूर्णाई रविराज सगळ्यांना बोलून तन्वीला तिचा उजवा पाय वर करायला सांगतो. आणि आता जेव्हा आता सगळे समोर येतात तर आता प्रिया ही तन्वी नाही आहे, कारण तिच्या दोन्हीही पायावर तुळशीपत्र नाही आहे हे सत्य आता अर्जुन जेव्हा आता सगळ्यांसमोर सांगून तन्वीला तिचा उजवा पाय वर करायला सांगतो, त्याच वेळेस आता घाबरगुंडी उडून हुशार तन्वीने मात्र बाजी पलटलेली असते. आणि आता प्रियाने तिचा उजवा पाय वर करताच प्रियाच्या पायावर खरोखर तुळशीपत्र असल्याचे आता रविराज आणि सगळ्यांच्या समोर येऊन आता अर्जुनला प्रियाने तोंडावर पाडलेले असते खरी, पण जेव्हा प्रतिमा आता प्रियाच्या पायावरील ते तुळशीपत्र बारकाईने बघते आणि लगेचच खऱ्या खोट्याची पारख होऊन आता प्रतिमा ते तुळशीपत्र कसे बोटाने पुसते आणि त्याची शाई निघून ते तुळशीपत्र खोटे असल्याचे प्रतिमाला समजताच प्रतिमाच्या ते लक्षात येऊन आता त्याच वेळेस ही खोटी तन्वी आणि हे तुळशीपत्राची खूण खोटी असल्याचे वाचा सगट प्रतिमा कसे आता रविराज पूर्णाईला सांगते. आणि आता अर्जुनला तोंडावर पाडायला निघालेली प्रियाने माती खाऊन प्रिया ही तन्वी नसल्याचे प्रतिमा कसे समोर आणते आणि ते सत्य समोर येताच आता रविराज काय करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता प्रिया ही खोटी तन्वी असून प्रियाच्या पायावरतीचं तुळशीपत्र आहे की नाही याची खात्री करण्यासाठी चैतन्य आणि अर्जुन आता काहीही करून प्रियाचा उजवा पाय आता आपण बघायचाच या हेतूने आता अर्जुनने प्रियाला सुरुवातीला पहिल्याच प्लानमध्ये ऑफिसमध्ये बोलावलेले असते. त्यानंतर आता चैतन्यने दरवाजात काचा टाकून प्रियाच्या पायात काच घुसलेली असते, तेव्हा देखील आता अर्जुन हा प्रियाच्या पायातील काच काढताना तुळशीपत्र आपल्याला दिसेल असे आता लक्षात येऊन प्रियाचा पाय वर करू लागतो. पण त्याच वेळेस आता सायलीने फोन करताच आता प्रियाचा पाय बघण्याचे अर्धवटच आता राहून गेलेले असते. तेव्हा आता अर्जुन इकडे दुसरा एक भयानक प्लान करतो आणि ट्रूथ डेअरच्या खेळामध्ये आता आपण जसे प्रियाला करायला सांगू तसेच प्रिया करणार हे आता ठरवून आता प्रियावरती जेव्हा खेळाचा नंबर येतो त्यावेळेस आता अर्जुन देखील प्रियाला तो जसे सांगेल तसे करायला सांगतो आणि त्याच वेळेस आता अर्जुनने मांडी घातलेली असताना प्रिया देखील मांडी घालते आणि आता प्रियाने मांडी घालताच प्रियाचा तळपाय हा उघडा पडून चैतन्याच्या डोळ्यासमोर येतो आणि चैतन्य आता प्रियाच्या दोन्हीही पायावर तुळशीपत्राची खूण नसल्याचे आता स्वतःच्या डोळ्याने बघतो. ताबडतोब आता अर्जुनकडे चैतन्यने अर्जुनला प्रियाच्या दोन्हीही पायावरती तुळशीपत्राची खूण नसल्याचे 100% खात्री करून सांगितलेले असते आणि ते लक्षात येताच आता अर्जुन म्हणतो की म्हणजे चैतन्य, आपला संशय खरा ठरला आणि प्रिया ही खरोखर तन्वी नाहीये. तर आता चैतन्य म्हणतो की पण अर्जुन, प्रिया ही तन्वी नाही हे आपल्याला माहिती, पण प्रिया ही तन्वी नाही पुराव्यासकट आपण रविराज पूर्णाईसमोर कसं आणू शकतो? तेव्हा आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की हे बघ चैतन्य, प्रिया ही तन्वी नाही हे आपल्याला आपण तिचा पाय बघून समजले, तेव्हा प्रिया ही तन्वी नाही हे देखील आपण पुराव्यासकट पूर्णाई आणि रविराजला बरोबर पटवून देऊ. चैतन्य म्हणतो की पण ते कसे अर्जुन? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघ चैतन्य, तू तर प्रियाचे दोन्ही पाय बघितले आणि दोन्ही पायावरती तुळशीपत्र नाही आहे, बरोबर? तेव्हा आता प्रिया ही अंधारात आहे, तोच आपण सगळ्यांना बोलावून प्रियाच्या पायावर तुळशीपत्र नसल्याचे सांगून प्रिया ही तन्वी नसल्याचे सगळ्यांना सांगायचे. तेव्हा आता सगळेजण प्रियाला पाय वर करायला सांगतील आणि तेव्हा प्रियाच्या पायावर तुळशीपत्राची जन्मखूण नसेल आणि त्यावरून प्रिया ही तन्वी नसल्याचे आपोआप सिद्ध होईल. ते ऐकताच चैतन्य म्हणतो की वा अर्जुन, काय डोकं वापरलंस आणि ग्रेट. आणि आता प्रियाचे पितळ सर्वांसमोर उघडं आपण पाडणारच असे आता अर्जुन आणि चैतन्यने ठरवलेले असते आणि त्यामुळे दोघांनाही खूप आनंद झालेला असतो. इकडे आता अर्जुन हा बेडरूममध्ये येऊन सायलीला म्हणतो की मिस सायली, मी तुम्हाला सांगत होतो ना प्रियाच्या पायावर तुळशीपत्राची खूण नाही, तर आम्ही आता प्रियाचा पाय चेक केला तेव्हा खरंच प्रियाच्या कोणत्याही पायावर आता जन्मखूण नाही आणि हे आम्हाला आता सुमनने देखील सांगितले होते आणि खात्री करण्यासाठी आम्ही देखील आता प्रियाचे तळपाय चेक केले. तेव्हा आता सायली म्हणते की काहीही बडबडू नका अर्जुन सर, तुमच्या डोक्यातून हे सत्य का जायना हो? अहो प्रिया हीच प्रतिमा आत्याची मुलगी तन्वी आहे. तुम्हाला मी किती वेळा सांगितलं, जर तुम्ही हे दुसऱ्याला सांगितलं ना तर दुसरे तुम्हाला वेड्यात काढतील, वेड्यात. तेव्हा अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्हाला माहिती नाही आहे, पण जेव्हा तुमच्यासमोर सत्य येईल ना तेव्हाच तुमची खात्री बसेल आणि लवकरच ते सत्य मी तुमच्या सगळ्यांसमोर आणणार आहे. तेव्हा आता सायली म्हणते की अर्जुन सर, तुमचा टाईम तुम्ही या गोष्टीमध्ये वेस्ट करू नका. मी तुम्हाला सांगते, प्रिया हीच प्रतिमा आत्याची तन्वी आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मग वेळ आल्यावरच ते बघू. इकडे पुन्हा आता अर्जुन चैतन्यकडे येत म्हणतो की चैतन्य, खरोखर तू दोन्ही पाय बघितले, त्यावर तुळशीपत्राची जन्मखूण नाही आहे ना? चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, किती वेळा सांगू, अरे मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. तर अर्जुन म्हणतो की चल मग आता प्रियाला आपल्याला रणांगणात उतरायचंय. इकडे आता प्रिया तिच्या बेडरूममध्ये असते. तेव्हा आता ट्रूथ डेअरच्या खेळामध्ये आपण प्रेमाने कसे अर्जुनने आपल्याला जसं सांगितलं तसं आपण केलं आणि ते सगळे क्षण आता प्रियाच्या डोळ्यासमोर असतात. ट्रूथ डेअरच्या खेळामध्ये आपण बाजी मारून आपणच जिंकलो, त्यामुळे प्रिया ही खुश झालेली असते. पण त्याच वेळेस आता प्रिया ही पुन्हा त्या खेळाची ॲक्टिंग करू लागते आणि अर्जुनने जसं सांगितलं तशी मांडी घालून इकडे तिकडे ट्रूथ डेअरच्या खेळाप्रमाणे आता कृती करत असते. त्याच वेळेस आता प्रियाचे लक्ष तिच्या तळपायाकडे जाते. तर आता प्रियाच्या उजव्या पायावर तुळशीपत्राची खूण गायब असते. तेव्हा प्रियाला मोठा धक्का बसतो. तर आता घाबरतच प्रिया विचार करते की माझ्या उजव्या पायावर तुळशीपत्राची खूण तर मी करायचीच विसरले आणि माझा कोरा उजवा पाय तर कुणी बघितला नसेल ना, अशी भीती आता प्रियाला वाटू लागते. ताबडतोब आता प्रिया बाथरूममध्ये जाते, स्केच पेन आणि ते मार्कर घेऊन. प्रियाने आता सेम टू सेम तिच्या उजव्या पायावर तसेच तुळशीपत्र काढलेले असते. इकडे आता अर्जुनने सगळ्यांना हॉलमध्ये बोलावलेले असते. पूर्णाई, रविराज, अस्मिता, प्रताप, कल्पना सगळेजण तिथे आलेले असतात. तर एवढे अर्जंटली आम्हाला का बोलावले अर्जुन, असे आता अस्मिता सगट आता अर्जुनला विचारतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की थांबा, आज खूप मोठ्या सत्याचा उलगडा होणार आहे. पूर्णाई सिनियर, आजपर्यंत तुम्ही ज्या प्रियाला तन्वी बोलत होता ना, तर ती तन्वी नाही आहे. ती ऐकताच रविराज पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो. कल्पना पूर्णाई म्हणते की अरे अर्जुन, काय बोलतोयस तू? तेव्हा आता रविराज म्हणतो की अर्जुन, तू शुद्धीवर तर आहेस ना? प्रिया हीच माझी तन्वी आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघ सिनियर, मला तुझ्या पर्सनल गोष्टीमध्ये इंटरफिअरही करायचं नाही आणि नाकही खुपसायचं नाही, पण वेळच अशी आली की मला पुराव्यासकट ते तुम्हाला दाखवून द्यायचं आहे आणि त्याचा माझ्याकडे पुरावा आहे, म्हणूनच मी तुम्हाला असं सांगतोय. तेव्हा आता लगेचच प्रियासुद्धा तिथे आलेली असते आणि आता लगेचच अर्जुन प्रियाला समोर उभे करतो आणि म्हणतो की प्रिया, मला एक गोष्ट सांग ना, तू तन्वी आहे हे सगळ्यांना कसं पटलं? तेव्हा आता प्रियाची तो प्रश्न ऐकून घाबरगुंडी उडालेली असते. अर्जुन आज आपल्याला असा का प्रश्न विचारतोय आणि आपली कशी कशी परीक्षा घेतोय? अर्जुनने तर आपला उजवा पाय बघितला नसेल ना, अशी शंका आता प्रियाला आलेली असते. पण आता ताबडतोब आता अर्जुन म्हणतो की हे बघ प्रिया, मी तुला काय विचारलंय, तुझा उजवा पाय आम्हाला बघायचा आहे. तेव्हा आता ते ऐकून प्रिया म्हणते की अरे अर्जुन, कशाला माझा उजवा पाय बघायचा आहे, काय गुंतलंय तुझं त्या पायाच्या आतमध्ये एवढं? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की प्रिया, तू तुझ्या उजव्या पायावर जन्मखूण आहे बरोबर, ती जन्मखूण मला बघायची. तेव्हा आता ती ऐकताच हुशार प्रियाने अर्जुनचा डाव ओळखलेला असतो आणि आता पटकन हुशारीने प्रियाने तिच्या पायावर अगोदरच तुळशीपत्र काढल्यामुळे प्रियाने तिचा उजवा पाय तसाच दाखवलेला असतो आणि त्यावरती तुळशीपत्राची खूण बघून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि रागाच्या रुद्रावताराने रविराज अर्जुनला म्हणतो की अर्जुन, अरे तू माझ्या आणि माझ्या मुलीमध्ये दुरावा तयार करून तू डायरेक्ट माझ्या तन्वीवरती आरोप करतोयस. तर लगेचच अर्जुन म्हणतो की माफ कर सिनियर, पण मला तुझ्या भावनांशी खेळण्याचा काही एक अधिकार नाही आणि मला तुझं मनही दुखवायचं नव्हतं, पण खरं सत्य हेच आहे की प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र नव्हते. ज्यावेळेस ट्रूथ डेअरचा खेळ चालू होता त्यावेळेस आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं. तेव्हा आता रविराज म्हणतो की त्यावेळेस तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं तर आत्ता सुद्धा बघा, असे म्हणत रविराज प्रियाला तिचा तळपाय पुन्हा एकदा दाखवायला सांगतो. तेव्हा आता प्रियाने हुशारीने तुळशीपत्र काढलेली असते. रडतच प्रिया म्हणते की बाबा, हा अर्जुन माझ्यावरती आता तर विचित्र आरोप करायला लागलाय. तेव्हा आता रविराज म्हणतो की तन्वी, कर नाही त्याला डर कशाची आणि दाखव ना तुझी तुळशीपत्राची ती जन्मखूण. तेव्हा ताबडतोब तन्वी म्हणते की बरं बाबा, मी काय तुमच्या शब्दाबाहेर आहे काय? आणि तन्वी म्हणजे प्रिया तिचा उजवा पाय वर करते आणि त्या उजव्या पायवर करता क्षणीच प्रियाच्या पायावर तुळशीपत्र असल्याचे सगळ्यांसमोर आलेले असते. तेव्हा आता पिसाळलेला रविराज अर्जुनला म्हणतो की अर्जुन, बघितलंस का प्रियाच्या उजव्या पायावर खून आहे, तू काय आम्हाला वेड्यात काढतो का रे? आणि आता लगेचच अर्जुन हा सगळ्यांच्या समोर अर्जुनला प्रियाने तोंडावर आपटवलेले असते. प्रिया म्हणते की माझं तुळशीपत्र बघायला गेला होता, तुझेच दात उघडे पाडले मी, असा आता प्रिया रागाने अर्जुनकडे बघत विचार करते. इकडे आता त्या क्षणी प्रतिमासुद्धा तिथे आलेली असते आणि प्रियाच्या पायावरील ते तुळशीपत्र बघताच क्षणात 22 वर्षाचा भूतकाळ जागा होऊन क्षणात प्रतिमा ही प्रियासमोर येते आणि प्रियाचा तो तुळशीपत्राचा पाय आता प्रतिमा अगदी जवळून बघू लागते.
त्या क्षणी प्रतिमा तिची बोट त्या तुळशीपत्राला लावते, तर तेव्हा लगेचच स्केच पेनची ती इंक प्रतिमाच्या हाताला लागलेली असते आणि लगेचच नखाने प्रतिमा ते सायलीच्या पायावरील तुळशीपत्र पुसून काढते आणि ती शाई नखाने निघताच त्या उजव्या पायावर कोणतीही जन्मखूण नसल्याचे आता प्रतिमाने रविराज पूर्णाईसमोर आणून दिलेले असते आणि खरोखरच प्रियाच्या पायावर जन्मखूण नाही तर प्रिया खोटी जन्मखूण दाखवते असे आजपर्यंत आता प्रियाने केल्याचे रविराज पूर्णाईसमोर आलेले असते. तेव्हा आता रागाने पेटलेला रविराज हा उठून उभा राहत प्रियाची गचांडी धरत प्रियाला कसे घराबाहेर काढतो आणि सांग प्रिया, तुला हे सगळं कोणी करावयास सांगितलं असे म्हणत खरा प्रतिमाचा सूत्रधार आता रविराज समोर कसा अर्जुन आणि सायली आणतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.